नमस्कार, Cooking Special एकशे बारामध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईस. तर आज आपण एकदम मस्त खुसखुशीत अशी साबुदाणा बटाटा चकली बनवणार आहोत. बनवायला अतिशय साधी सोपी आहे. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आवाजावरूनच लक्षात येत असेल गाईस की चकली किती खुसखुशीत झालेली आहे. गाईज, इथे मी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे साधारण सहा ते सात तासासाठी. दुपारी मी भिजत टाकला होता आणि संध्याकाळी बघू शकता तुम्ही किंवा रात्री नऊच्या दरम्यान साबुदाणा व्यवस्थित आपला भिजलेला आहे. साबुदाणा खिचडीसाठी जसा भिजतो तसा घ्यायचा आहे. एक किलो साबुदाणा घेतलेला आहे. एक किलो साबुदाण्यासाठी एक लिटर गरम उकळलेलं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. गरम उकळलेलं मीन्स नॉर्मल आपलं जे गरम पाणी असतं त्या पद्धतीचं पाणी यामध्ये टाकायचं आहे. परत रात्रभर असंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता गाईस तुम्ही साबुदाणा एकदम व्यवस्थित असा भिजलेला आहे. एक किलो साबुदाण्यासाठी एक लिटर पाण्याचा आपण इथे वापर केलेला आहे. या पद्धतीने एकदम मऊसूद असा साबुदाणा झालेला आहे. एक किलो साबुदाणा होता तर एक किलोच बटाटे वापरायचे आहेत. एक किलो बटाटे घेतलेले आहेत आणि आपल्याला किसून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये काही गुठळ्या वगैरे राहणार नाही. तुम्हाला हवं असेल तर मॅशसुद्धा करू शकता, पण थोड्याशा गुठळ्या त्यामध्ये राहू शकतात, त्यामुळे किसून घ्यायचं. आता हा जो बटाट्याचा किस आहे तो आपल्याला या साबुदाण्यामध्ये टाकायचा आहे, पण तो टाकण्याआधी साबुदाण्याला आपल्याला हाताने मॅश करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही एकदम व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे आणि मगच बटाट्याचा किस यामध्ये ॲड करायचा. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तुम्हाला हवं असेल गाईस तर तुम्ही यामध्ये लाल मिरच्या ज्या आहेत त्या कुटून देखील घालू शकता किंवा मिक्सरमध्ये टाकून देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. जर आवश्यकता वाटलीच तरच तुम्हाला यामध्ये थोड्याशा पाण्याचा वापर करायचा आहे. रूम टेम्परेचरवरचंच पाणी आहे. जर आवश्यकता वाटली तरच तुम्हाला पाणी वापरायचं आहे. इथे आता आपल्याला एक पॉलिथिन घ्यायची आहे गाईज. इथे कॅरी बॅग मी घेतलेली आहे. दूध बॅग देखील तुम्ही इथे वापरू शकता. हलकंसं याला या पद्धतीचा कट करून घ्यायचा आहे. आणि आता हे जे बॅटर आहे, जे मिश्रण आहे ते आपण या बॅगमध्ये भरून घेऊयात. दूध बॅग असेल घरामध्ये ती देखील तुम्ही इथे वापरू शकता. आणि गाईज आता आपल्याला एकदा मस्त अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला हवं तो शेप देऊ शकता. मी इथे चकल्यांचा दिला आहे कारण की हा शेप घरामध्ये सगळ्यांना आवडतो म्हणून. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे कुरकुरे देखील बनवू शकता. खूप टेस्टी होतात आणि झटपट बनवून तयार होतात. या चकल्या आपल्याला अशा पद्धतीने पाडून साधारणतः एक ते दोन दिवस उन्हामध्ये खणखणीत वाळवून घ्यायचे आहेत. वाळल्यानंतर काही चकल्या मी इथे तळण्यासाठी घेतलेल्या आहेत. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करायचं आहे. बघू शकता किती मस्त अशा चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता फुल फ्लेमवरती मस्त आपल्याला चकल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. अगदी दुपटीने या फुलल्या जातात आणि एकदम खुसखुशीत अशा होतात. बघू शकता भन्नाट दिसताय. सो गाईज या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. तुम्हाला ही चकली मी मोडून देखील दाखवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा.